नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, all India news.
Saheb, all India news मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण जे उत्तर भारतीय विकास सेना याच्यामध्ये पदावर होता, राष्ट्रीय प्रवक्ता आणि महाराष्ट्र महासचिव, तर आपण मनसेबद्दल बी आपण स्टंटबाजी घेतली होती आणि आपण धडाडीनं कार्यकर्ता ही मी स्वतः पाहिलेला आहे आणि सोशल मीडियावर बहुत ऍक्टिव्ह असता तुम्ही. कोणीही असू द्या, कितीही मोठा असला तरी तुम्ही बिंदास भेटता. आज त्याच भेटण्याच्या माध्यमातून आज तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो प्रवेश घेतला काल, अविनाश जाधव साहेब आहेत, ते मनसेचे नेते आहेत आणि ठाणा पालघर जिल्हा अध्यक्ष आहेत आणि प्रवीण भोईर साहेब जे वसई विरार शहर अध्यक्ष आहेत, त्यांच्या हातून आज तुम्ही प्रवेश काल घेतला होता. आणि मी स्वतःही मनसेचा कट्टर मनसैनिक आहे नजीर Mulani. तर आपलं माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे आणि अभिनंदनही आहे. तर खरोखरच आपल्याला मनसे पक्षाबद्दल काय वाटतंय?
साहेब बघा, मी जेव्हा मनसेमध्ये नव्हतो, उत्तर भारतीय विकास सेनेमध्ये होतो, तेव्हा पण मी माझं वक्तव्य आणि मत एकदम ठामपणे मांडलेलं होतं की मनसेचा माझा विरोध नाहीये, I am not against मनसे, पण मनसेची जी मानसिकता आहे की प्रसाद देणं हे कुठेतरी चुकतंय, हे मी आजही बोलतो. मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक सदस्य आहे, एक परिवारगण आहे, पण तरी मी बोलतो जाणीवपूर्वक चिखलात कशाला हात घालायचे. आपलं पोलीस प्रशासन आहे, न्याय प्रणाली आहे, तर त्याच्यावरती आपला विश्वास आहे की नाही? 100% आहे. संविधानावरती विश्वास आहे की नाही? 100% आहे. मग पहिलं रितसर, कारण हे तो रिक्षावाला झाला विरारचा, तो पण मराठीबद्दल काहीतरी अभद्र बोललेला, समोर एका मराठी माणसाला पण काहीतरी शिवीगाळ केली. इवन जे मीरा रोडचा मिठाईवाला होता तो पण ॲरोगेंटली बोलत होता. हे सगळं आम्हाला पण दिसतंय, पण ॲरोगेन्स आहे म्हणून हात सोडणं हे अयोग्य, हे मला बोलायचं आहे. तर मनसेवाले चुकीचे नाही, मानसिकता चुकीची आहे, हे पहिल्यापासून बोललेलो आहे आणि आता पण तेच माझं वक्तव्य आहे. आपण पोलिसात तक्रार करावी, पोलिसांनी जर त्याच्यावर कायदेशीर कारवाई नाही केली तर आपल्याला हे पुढचं पाऊल उचलण्यात काही हरकत नाही. आता मी एक छोटंसं उदाहरण देतो. समजा माझ्या धर्मपत्नीवर किंवा माझ्या बहिणीवर कोणी मस्ती केली किंवा कोणी छेडखानी केली किंवा हात लावला तिला, तर डायरेक्ट घरातून कोयता घेऊन त्याचा हात वेगळा केला, हे योग्य आहे का? नाही. कारण न्यायप्रणाली आहे, न्यायव्यवस्था आहे, पोलीस प्रशासन आहे, ते करतील ना त्यांचं काम. त्यांनी जर त्यांचं काम केलं नाही तर मी माझ्या मीपणावर येईल.
बट फर्स्ट let the जे आहे, ज्यांचं हे अधिकार, ज्यांना करायचं आहे, गव्हर्नमेंटने, शासनाने अधिकार, त्यांना करू द्या. बाकी असे कितीतरी लुख्खे लोक आडवे तिडवेगिरी करतात, पोलीस त्यांचा पिछवाडा तोडून टाकते, पण त्याच्यावरती ऍक्शन नाही होत. कारण त्यांनी तसं केलं, त्याचं ते रिॲक्शन आहे, मग पोलीस सेफ राहते. तर जाणीवपूर्वक घाणीत हात घालू नये हे मला सांगायचंय. त्याचाच माझा विरोध. बाकी मनसे मराठी बंधू, मी पण मराठी. आज मला सांगा, मी जे काही वक्तव्य राजसाहेबांबद्दल केले असतील किंवा जे काही वक्तव्य आपले मोठे मोठे नेत्यांबद्दल, मनसेच्या नेत्यांबद्दल केले असतील, हेमंतला शोधायला किती वेळ लागेल?
बरोबर.
किंवा हेमंत कुठे कोपऱ्यात लपताय का किंवा बिळात बसून बोलतोय का? इथे आजूबाजूला मनसेचे किती कार्यालय आहेत, ते सगळे मला व्यक्तिगत, हे अक्षय आंबोकर व्यक्तिगत ओळखतात मला आणि त्यांना पण ते स्वतः बोलले काल रात्री फोन केलं तेव्हा की त्यांना मी काहीतरी मदत केली, I don't know. तर मी सत्याची बाजू मांडत आलेलो आहे, सनातनाची बाजू मांडत आलो आणि ते मांडत राहणार, हेच माझं स्टँड आहे.
जर इथं मराठीच्या बद्दल कोणी द्वेष केला आणि काय प्रॉब्लेम दिला तर तुम्ही त्याच्यावर कशा प्रकारे आक्रमक होणार आहात?
साहेब, मी तुम्हाला जसं सांगितलं, पहिली गोष्ट आपल्याकडे व्हिडिओ आहे, आपल्याकडे पुरावा आहे की ह्यांनी मराठीबद्दल आक्षेपार्ह बोललेला आहे. तेच पुरावे घेऊन लोक मनसे कार्यालयात येतात, आपल्याला जाब दादा हे बघा असं असं झालं, जरा प्लीज तुमची मदत द्या. नंतर आपले अधिकारी तिकडे जातात, बरोबर की नाही?
बरोबर.
हे स्टँड आहे, म्हणजे आपल्याकडे पुरावा आहे. तर मला बोलायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण पहिलं ते पुरावा घेऊन पोलिसांकडे जायचं, पोलीस त्याची रीतसर खबर घेतील. बघा, आज पोलीस प्रशासनमध्ये मराठी माणसंच आहे. त्या मराठी माणसाला जर सांगितलं ह्या माणसाने मराठी अस्मितेवरती हात घातलाय, तो त्याला सोडणार आहे का? त्याला त्याच्या पद्धतीने तो शिकवेल. तर त्यांच्यावरती विश्वास ठेवा, एवढंच मला बोलायचं आहे.
उत्तर भारतीय विकास सेनामध्ये आपण मोठ्या पदावर होता आणि त्यानंतर आज ते पद तुम्ही ठोकारलं, तर ह्याच्याबद्दलच काय मत आहे तुमचं?
हो.
त्या ठोकारण्याच्या पाठीमागचं काय आहे?
साहेब, कसं आहे माहितीये, ते इंटरनल पॉलिटिक्स चाललेलं होतं. तर मी बोललो अजूनपर्यंत पार्टीचं काहीच नाहीये, पार्टीचं अस्तित्व नाहीये. आणि आता ह्या क्षणाला जेव्हा तोंडावरती 2 ते 3 महिन्यावरती इलेक्शन आहे, मी बोललो वसई विरारचे 115 नगरसेवक मी उभे करतो आणि 20 नगरसेवक निवडून येतील, मी शब्द देतो, नाहीतर मी एक वर्ष मुंडन करून फिरेल, हे माझे शब्द होते जेव्हा मी उत्तर भारतीय विकास आहे. तर एवढं जर आश्वासन, एवढं जर अश्युरिटी एखादा तुमचा नेता किंवा एखादा तुमचा कार्यकारी अध्यक्ष देत असेल तर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे की नाही? तुम्ही मला उत्तर द्या. तर मला सपोर्ट द्यायचा ऐवजी मी त्यांना विचारायचो, दादा बीएमसी इलेक्शन का आपका क्या तयारी है, वीवीएमसी का आपका क्या तयारी है? तर त्यांचं काय उत्तर यायचंच नाही. कुठेतरी त्यांना भीती वाटायची, कुठेतरी त्यांना कमतरता वाटायची, काय वाटायचं माहिती नाही. पण मला जसं हवा असलेला त्यांनी माझ्याबरोबर उभं राहावं. मी मिटिंग घेतली, 2 मिटिंग घेतले, एका मिटिंगमध्ये ते आले नव्हते, दुसऱ्या मिटिंगला मी त्यांना बोललो जर तुम्ही आले नाही मी मिटिंग कॅन्सल करतो. त्या धाकावरती ते इकडे आले. तर जर तुम्ही समाजात जाऊन तुमचं मत ठामपणे मांडणार नाही, आता तुमच्या हातात आहे, दाखवा इकडे, हे आमचा एजेंडा आहे आणि याच्यापाठी हे मी लावलेले एजेंडा ऍडिशनल आहे, तर ह्या मुद्द्यांवरतीच बोला ना. सकाळी उठल्यावर राज साहेब, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, हे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर भारतीयांसाठी काय कराल त्याच्यावरती बोला ना यार, तो विषय मांडा. त्यामुळे मनसेवाल्यांना राग येतं, बाकी दुसरा काहीच विषय नाही. आज त्यांनी असं वक्तव्य केलं, मनसेवाल्याच्या ऑफिसात घुसून मनसेवाला मारणारा मी त्याला वकील देणार. अरे बाबा, तू वकील देणार, पण ते वकीलची फी कोण देणार? दुसरी गोष्ट, समजा तो मनसेच्या ऑफिसमध्ये हिंमत करून बिचारा कोणतरी घुसला, घुसल्यानंतर तो अख्खा बाहेर येणार आहे का?
नाही.
हा, त्याचे हातपाय तुटल्यानंतर त्याचा हॉस्पिटलचा खर्च कोण देणार? तर हे बरेचसे प्रश्न आहेत. मी बोल मी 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 ते ग्रुपमध्ये बोलून निघालोय. मी बोललो, जो वक्तव्य फिलहाल सुनील भैया दे रहे हैं, आने वाले समय में उत्तर भारतीयों को इसके लिए बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ेगी. इसके लिए मैं ये सब चीज में शामिल होना नहीं चाहता, म्हणून मी वेगळं झालो. That's the reason I join Maharashtra Navnirman Sena. कारण आज महाराष्ट्र निर्माण सेना मी एक बघतोय ना साहेब, एक मजबूत परिवार आहे. हा, म्हणजे जर ह्यातल्या एका जरी माणसाला त्रास झाला ना, तर ते माझ्या घरातल्या माणसाला त्रास झाला हे लक्षात घेतात, त्याच्यावरती इमिजिएट ऍक्शन होते. म्हणून असल्या प्रेम करणाऱ्या परिवारामध्ये मला सामील व्हायला एक खूप चांगली संधी मिळाली. आणि मी आधी प्रपोज केला पहिला की दादा, मला यायचं आहे. मग जेव्हा भानुशाली साहेबांना मी फोन केला, महेंद्र भानुशाली कांदिवलीवाले, तर त्यांना बोललो, पहिलं तुम्ही ह्यांना अविनाश दादांना विचारा की त्यांना हेमंत पाहिजे की नाही. त्यांना मी नकोच असेल तर मग मी बोलण्यात काय अर्थ नाही. तुम्ही त्यांच्याशी बोलून बघा. If is okay, I am ready to enter the Maharashtra Navnirman Sena. आणि त्यानंतर आमचा कालचा कार्यक्रम झाला आणि मी पक्षप्रवेश घेतला.
जाधव साहेबांनी आपल्याला कशा प्रकारे रिस्पेक्ट दिले आता?
खूप, म्हणजे जाधव अविनाश दादासारखा एवढा मोठा व्यक्तिमत्व, डाऊन टू अर्थ आहे. त्यांनी म्हणजे आजपर्यंत मी त्यांना टीव्हीवरती बघितलं आणि म्हणजे आज लाखोच्या तादादमध्ये स्टेजवरती असणारा व्यक्ती आज हेमंतच्या निमित्ताने किंवा हेमंतसाठी आज वसईमध्ये आले, हे माझ्यासाठीच एक मोठ्या रिवॉर्ड अवॉर्डपेक्षा कमी नाहीये. आणि दादांनी काय बोलतात, सढळ हस्ते माझं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि मनसे परिवाराने सुद्धा मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. काल कमीत कमी 100-150 वेगवेगळ्या ठिकाणाहून पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले, दादा, तुमचं मनसे परिवारात स्वागत आहे, तुमच्यासारखा डरकाळी फोडणारा आम्हाला वसई विरार पाहिजे होता, आता आम्हाला कोणाचीच भीती नाही. तर सगळ्या मनसे परिवार, सगळ्यात पहिलं मनापासून धन्यवाद की मला एवढं भरभरून आल्या आल्या प्रेम मिळत आहे.
धन्यवाद.